नमस्कार मित्रांनो, प्रतापचा अंत आणि अधिराजच्या पुनर्गमनाचा हा थरारक भाग पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ऑस्ट्रेलियातील इंडियन गार्डनमध्ये जेव्हा स्पर्धाचा निकाल जाहीर करण्याची वेळ आली, तेव्हा त्याआधी स्टेजवर आलेल्या मोठ्या स्क्रीनवर अचानक एक व्हिडिओ सुरू झाला आणि तो व्हिडिओ पाहून तिथे उपस्थित असलेले प्रत्येकजण थक्क झाला. कारण त्या व्हिडिओमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी एकमेकांच्या खूप जवळ होते आणि ते एकमेकांना किस करत होते व एकमेकांच्या अतिशय जवळ येताना दिसत होते. वास्तविकता त्या व्हिडिओमध्ये असलेली मुलगी दुसरी कोणी नसून कॅथरीन होती आणि ती या टॅलेंट शोच्या प्रोड्युसरसोबत एकाच बेडवर होती. सर्वजण आश्चर्याने आणि थक्क्याने तो व्हिडिओ पाहत असताच त्याच्यामध्ये कॅथरीनचे बोलणे ऐकू आले, जिथे ती हुदके देत आणि सरसरत म्हणत होती, यानंतर या टॅलेंट शोची विनर मीच बनेल आणि त्या आराध्याला तिची खरी लायकी दाखवून देईल. तिच्या या शब्दानंतर तिचे रडणे अधिक वाढले आणि थोड्या वेळाने तो व्हिडिओ बंद झाला. तिथे उपस्थित असलेले प्रेक्षक आणि परीक्षक हे पाहून हैराण झाले की कॅथरीन जिंकण्यासाठी अशा थराला जाऊ शकते. पण जसे स्पर्धेच्या सुरुवातीला सांगण्यात आले होते की हा एक पारदर्शक शो आहे आणि प्रेक्षकाच्या कौलानुसार विनर निवडला जाणार होता, त्यामुळे सर्व प्रेक्षकांनी एकमताने कॅथरीन या शोमधून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. कॅथरीनची जगभरात बदनामी झाली आणि तिला प्रचंड राग येत होता, पण ती काहीच करू शकत नव्हती. तिला अपमानित होऊन तिथून जावे लागले. आता फायनल रिझल्टची वेळ होती आणि परीक्षकांनी आराध्याला या स्पर्धेची विजेती म्हणून घोषित केले. आराध्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जेव्हा परीक्षकांनी तिला ट्रॉफी दिली तेव्हा त्यांनी तिला तिचे वचन आठवण करून दिले की तिला आता तिची खरी ओळख जगाला सांगावी लागेल. आराध्याने माईक हातात घेतला आणि बोलायला सुरुवात केली. तिने सर्वात प्रथम तिला विनर बनवल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार मानले आणि मग आपल्या कुटुंबाचे आभार मानले. ती पुढे म्हणाली की मी एक साधी मुलगी होते. सांगायला तर माझ्याकडे पूर्ण कुटुंब होते, पण आई गेल्यानंतर माझे असे कोणीच नव्हते. मग एक दिवस एक अशी व्यक्ती माझ्या आयुष्यात आली ज्याच्यासमोर पूर्ण जग झुकते आणि ते म्हणजे the business king Mister Akash Roy. आकाशचे नाव ऐकताच पुढे ऑडिटोरियममध्ये सन्नाटा पसरला आणि प्रत्येकजण हादरून गेला. आराध्या पुढे म्हणाली की त्या व्यक्तीने माझे आयुष्य सुखाने भरून दिले असून प्रेम, सन्मान आणि आपुलकी सर्व काही मला दिले आणि आजही तो माझ्यावर तितकेच प्रेम करतो. मी फक्त आराध्या नाही तर मला खरी ओळख त्या व्यक्तीने दिली आहे आणि आज मी इथे उभी आहे ती फक्त त्यामुळेच. मी आराध्या आकाश रॉय आहे. हे ऐकताच पूर्ण ऑडिटोरियममध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि लोक जल्लोष करू लागले. जेव्हा ती ही बातमी कॅथरीनला समजली तेव्हा ती जळून खाक झाली होती. पण आता ही जगातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार होती. स्पर्धा संपली होती आणि आराध्या खूप खुश होती, कारण तिला जिंकण्यापेक्षा आपल्या घरी परत जाण्याचा आनंद जास्त होता.
पण भारतात नक्की काय धोका निर्माण झाला आहे याची तिला पुसटीशीही कल्पना नव्हती. मुंबईत प्रतापच्या कॉटेजवर आकाश पोहोचला होता, पण त्याला तिथे रणजित किंवा आर्नव यापैकी कोणीच दिसले नाही. तेव्हा त्याला अंदेशा झाला की प्रतापने त्याला खोटे बोलून बोलवले आहे. त्याने तातडीने रणजितला हेल्प असा मेसेज पाठवला. तो स्वतःशीच म्हणत होता की प्रताप मला माहीत होता, माझा भाऊ त्याच्याकडे आहे. पण तेवढ्यात मागून प्रतापच्या जोरजोरात हसण्याचा आवाज आला आणि आकाशने मागे वळून पाहिले तर त्याला धक्का बसला. कारण प्रतापच्या माणसांनी आकाशच्या माणसांना पकडलेले होते आणि प्रतापने एका माणसाच्या डोक्यावर बंदूक ठेवली होती. आकाशने जेव्हा त्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा त्याला आपली चेहरेपट्टी त्यात दिसली आणि विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्या तोंडातून शब्द निघाला, दादा. हे ऐकून प्रताप अजूनच क्रूरपणे हसू लागला आणि म्हणाला, हो, तुझा भाऊ, ज्याच्या मुलाला गेल्या 3 वर्षापासून तू स्वतःचा मुलगा बनवून वाढवले आहेस, तो हा तुझा मोठा भाऊ अधिराज. आकाश टक्क लावून त्या माणसाकडे पाहत होता, जो दिसायला खूप अशक्त झाला होता आणि ज्याचे केस व दाढी वाढलेली होती. आपला मोठा भाऊ जिवंत आहे यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा तो चाचरत म्हणाला की पण हे कसे शक्य आहे? प्रताप म्हणाला की तुला वाटतं तू स्वतःच्या दादाला चितेवर अग्नी दिली होतीस, पण तो अधिराज नव्हताच. मी एका मृतदेहाची प्लास्टिक सर्जरी करून त्याला अधिराजशी बदलले होते, जेव्हा त्याचा अपघात घडवून आणला होता. हे बोलून तो पुन्हा हसू लागला. पण यावेळी आकाशने कोणतीही मुलाहिजा न ठेवता तत्काळ आपली बंदूक काढली आणि प्रतापच्या त्या हातावर गोळी झाडली, ज्या हातात त्याने बंदूक पकडली होती. हे सर्व इतक्या वेगाने झाले की प्रतापला काही समजलेच नाही आणि गोळी लागताच त्याच्या हातातून बंदूक निसटून खाली पडली. मग आकाशने प्रतापच्या पोटात एक जोरदार लात मारली, ज्यामुळे तो लांब जाऊन पडला. आकाशने लगेचच धावत जाऊन अधिराजला सावरले आणि दोघेही भाऊ एकमेकांना बिलगून रडू लागले. दोघांचेही डोळे पाण्याने भरलेले होते. रणजित आणि आर्नव सुद्धा तिथे पोहोचले होते आणि त्याच्या बॉडीगार्ड्सनी प्रतापच्या माणसांना जेरबंद केले होते. रणजितने पुढे होऊन अधिराजला मिठी मारली, पण तेवढ्यात प्रतापने आपली बंदूक उचलली आणि गोळी झाडली, जे थेट आकाशच्या पाठीत लागली. सर्वांच्या तोंडातून फक्त आकाश असा शब्द निघाला. पण आकाशने जखमी असूनही आपली बंदूक घेतली आणि प्रतापवर एक मागोमाग एक 4 गोळ्या झाडल्या, ज्यामुळे प्रताप तिथेच रक्तांच्या थारोळ्यात ढेर झाला. आकाश सुद्धा खाली कोसळणार होता, इतक्यात रणजितने त्याला सावरले आणि अधिराज व आर्नव सोबत त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. सिटी हॉस्पिटलमध्ये आकाशला तातडीने आणण्यात आले होते आणि डॉक्टरांनी त्याची गंभीर अवस्था पाहून त्याला लगेचच शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. बाहेर सर्वजण प्रचंड काळजीत होते, पण ऑस्ट्रेलियात असलेल्या आराध्याला कशाचीच कल्पना नव्हती. तरीही तिचे मन सारखे अस्वस्थ होत होते आणि तिला खूप घबराट जाणवत होती. तेवढ्यात तिच्या फोनवर एक न्यूज मेसेज फ्लॅश झाला आणि ती बातमी पाहताच तिच्या हातातून फोन सुटून जमिनीवर पडला. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. तिने थरथरत्या हातांनी रणजितला कॉल केला. इकडे रणजित ऑपरेशन थिएटरच्या बाहेर डॉक्टरांची वाट पाहत उभा होता आणि जेव्हा त्याने आराध्याचा कॉल पाहिला तेव्हा तोही हादरला.
पलीकडून आराध्या रडवलेल्या आवाजात म्हणाली, भाऊ आकाश. एवढाच शब्द निघाला. त्यापुढे तिचे काहीच बोलायची हिंमत नव्हती. रणजितने तिला जास्त काही न सांगता फक्त एवढेच म्हटले की मी पर्सनल प्लेन पाठवत आहे, तुम्ही सगळे आताच तिथून निघून परत या. असे बोलून त्याने फोन ठेवला, कारण आकाशची ही अवस्था पाहून तो स्वतःही खूप तुटला होता. त्याने आराध्याला सर्वांची काळजी घेण्याचे वचन दिले होते आणि आज तिचा पती तिथे मृत्यूशी झुंज देत होता. त्याने तातडीने प्रायव्हेट प्लेन ऑस्ट्रियाला रवाना केले, पण प्रवासाला वेळ तर लागणारच होता. आराध्या आणि बाकीचे लोक दुसऱ्या दिवशी दुपारी हॉस्पिटलमध्ये पोहोचले तेव्हा आराध्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. ती रात्रभर झोपली नव्हती आणि रडून तिचे डोळे सुजून लाल झाले होते. आराध्याने रणजितला पाहताच धावत त्याच्याकडे गेली आणि व्याकुळ होऊन आकाशबद्दल विचारू लागली. रणजितने तिला शांत केले आणि सांगितले की तो ठीक आहे, आता त्याला शुद्धही आली आहे. रणजित तिला आकाशच्या मोठ्या भावाबद्दल काही सांगणार होता, पण तिने काहीच न ऐकता थेट आकाशच्या खोलीचा दरवाजा उघडला. तिने आत पाहिले तेव्हा आकाश बेडवर पोटावर झोपलेला होता आणि त्याच्याजवळ अधिराज उभा होता. त्याच्याबद्दल आराध्याला काहीच माहीत नव्हते. आराध्याच्या कडेवर गोलू होता आणि जेव्हा गोलूने आपल्या डॅडाच्या पाठीवर पट्ट्या बांधलेल्या पाहिल्या तेव्हा तो घाबरला आणि म्हणाला, मम्मा, डॅडाला खूप लागलंय. त्याच्या आवाज ऐकताच अधिराज आणि आकाश दोघांचेही लक्ष दरवाजाकडे गेले. आराध्या गोलूला घेऊन आकाशच्या जवळ आली. तिचे डोळे ओले होते. आकाशने तिला पाहून मंद हसून म्हटले, अखेर माझी वाघीण सुद्धा जिंकूनच आली. हे ऐकताच आराध्याला रोखलेले अश्रू अनावर झाले. आकाशने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला की मी ठीक आहे आणि आज मी खूप आनंदी सुद्धा आहे, कारण माझ्या आयुष्यात माझा मोठा भाऊ परत आला आहे. हे ऐकून आराध्याला मोठा धक्का बसला आणि ती आकाशकडे पाहू लागली. तेव्हा आकाशने हसून समोर असलेल्या व्यक्तीकडे निर्देश करत म्हटले की हे माझे अधिराज दादा. आराध्याला आनंद तर होता, पण तिच्या मनातून एक आवाज आला की आता तुझे काय आराध्या, तुझा गोलू आता तुला मम्मा म्हणून हाक मारेल का? गोलूने आकाशला पाहिले आणि विचारले, डॅडा, तुम्हाला कसं लागलं? आकाशने प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवत खोटेच सांगितले की काही नाही बाळा, मी पायऱ्यावरून पडलो होतो म्हणून लागलं. अधिराज मागपासून आराध्याच्या चेहऱ्यावरील ते समीक्षण भाव पाहत होता आणि जेव्हा त्याने गोलूला आकाशला डॅडा म्हणताना ऐकले तेव्हा त्याच्या काळजात एक वेगळाच सुखाचा झरा वाहू लागला. त्याने मनातच स्वतःशी संवाद साधला की आकाश, मी कधीच विचार केला नव्हता की तू माझ्या मुलाला स्वतःचं रक्त म्हणून इतक्या प्रेमाने वाढवशील. तू एकदाही असा विचार केला नाहीस की गोलूमुळे तुझ्या आयुष्यात कोणतीही मुलगी येईल की नाही, आणि आली तर ती फक्त तुझ्या पैशासाठी येईल. तुला ते निस्वार्थ प्रेम कधीच मिळणार नाही ज्याचा तू हक्कदार आहेस. पण मला आज खूप आनंद आहे की तुला एक निर्मळ मनाची मुलगी मिळाली आहे आणि माझ्या गोलूला एक आई. अधिराजने मनात स्वतःला एक वचन दिले की मी शपथ घेतो, मी कधीच गोलूला त्याचा हक्क सांगणार नाही. जरीही मी त्याला त्याचं पितृप्रेम देईल, पण त्याचे खरे आई वडील फक्त तू आणि आराध्याच असाल. तो हे सर्व विचार करत असताच त्याला गोलूचा गोड आवाज ऐकू आला.
तो त्याला विचारत होता की तुम्ही डॅडाचे मोठे भाऊ आहात, तर मग मी तुम्हाला काय म्हणून हाक मारू? गोलूचा तो निष्पाप प्रश्न ऐकून अधिराजचे डोळे पुन्हा एकदा भरून आले. त्याने गोलूला आपल्या कडेवर घेतले आणि प्रेमाने त्याच्या गालावर किस केल्या आणि ओल्या आवाजात म्हणाला, तुला जे वाटेल ते तू मला बोलू शकतोस. तेव्हा आकाश म्हणाला, गोलू बाळा, तू त्यांना डॅडी म्हणून हाक मार. हे ऐकून गोलू खूप खुश झाला आणि म्हणाला, ओके, तर आजपासून मी तुम्हाला डॅडी म्हणेन. हे ऐकून सर्वांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आले. मग गोलू म्हणाला, मम्मा, मी तन्वीदीकडे जातो, मला भूक लागली आहे. आराध्याने त्याला माऊकडे जायला सांगितले आणि गोलू तिथून धावत बाहेर गेला. आकाशने आराध्याचा हात पकडून तिचे लक्ष स्वतःकडे वेधले आणि विचारले की काय विचार करतेस? आराध्याने लगेचच आपले भाव बदलले आणि म्हणाले की काही नाही, तुम्हाला जास्त वेदना होत आहेत का? आकाशने फक्त मान हलवली आणि अधिराजला उठण्यासाठी मदत मागितली. अधिराजने त्याला उठून बसवले, पण पाठीत गोळी लागल्यामुळे त्याला जास्त वेळ बसणे शक्य नव्हते. त्याला वेदनेत पाहून आराध्या पुन्हा एकदा व्याकुळ झाली. अधिराजला जाणीव झाली की या दोघांना आता एकमेकांची गरज आहे, म्हणून तो काही वेळ त्या दोघांना एकटे सोडून बाहेर निघून गेला. अधिराज बाहेर जाताच आराध्याचा संयम सुटला आणि ती थेट आकाशच्या छातीशी लागली. आज तिचे हात त्याच्या पाठीऐवजी त्याच्या मानेवर होते. आकाशने सुद्धा तिला आपल्या मिठीत घट्ट सामावून घेतले, जणू किती काळापासून दोघे एकमेकांच्या सहवासासाठी तरसले होते. आकाशने तिला स्वतःपासून थोडे दूर केले आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस केले. आराध्याने डोळे मिटवले होते आणि त्यातून एक अश्रूचा थेंब घसरला. आकाशने स्वतःच्या हाताने तिचे अश्रू पुसले आणि विचारले, आता हे अश्रू कशासाठी? आराध्या पुन्हा त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, आकाश, मी तुम्हाला खूप मिस केलं. पुढच्या वेळी मला कुठेही पाठवत असेल तर तुम्हीही माझ्यासोबत चला, कारण मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तिच्या त्या लहान मुलासारख्या बोलण्यावर आकाशला हसू आले. मग आराध्या थोडी गंभीर होऊन म्हणाली, आकाश, तुम्हाला नाही वाटत का मी आपल्या गोलूला आता खरं सांगायला हवं की त्याचे खरे वडील अधिराज दादा आहेत? आकाशने तिच्या चेहऱ्याकडे खूप निरखून पाहिले. आराध्याला वाटत होते त्याने काहीतरी चुकीचे समजून घेतले आहे, म्हणून ती काहीतरी स्पष्टीकरण देऊ लागली. पण तेवढ्यात आकाशने तिची मान पकडून तिला स्वतःकडे ओढले आणि तिच्या ओठावर आपले ओठ टेकवून तिला बेभानपणे किस करू लागला. आराध्यासुद्धा त्याच्या ओढीत पूर्णपणे हरवून गेली. दोघेही डोळे मिटून एकमेकांच्या प्रेमात न्हावून गेले होते, कारण बऱ्याच दिवसानंतर ते एकमेकांच्या इतक्या जवळ आले होते. आकाश तिच्यापासून थोडा वेगळा होत म्हणाला, बायको, तुला खरंच वाटतं की मला तुझ्याकडून कोणतीही स्पष्टीकरणाची गरज आहे? गोलूला या गेल्या वर्षभरात तू जेवढं प्रेम दिलं आहेस तेवढं कदाचित कोणीच देऊ शकलं नसतं.
त्यामुळे तुझ्या आणि गोलूच्या नात्याबद्दल मला कोणतंही स्पष्टीकरण हवंय हा प्रश्न उरतच नाही. आणि राहिली गोष्ट त्याला खरं सांगायची, तर त्याला अधिराज दादासोबत थोडा वेळ घालू दे. जेव्हा तो त्याच्या मिसळेल तेव्हा तो सत्य स्वीकारण्यासाठीही तयार होईल. आराध्यालाही त्याचे बोलणे कुठेतरी पटले, पण तिच्या मनात मात्र दुसरीच एक भीती घर करून बसली होती. ती म्हणजे गोलूची आई म्हणून घेण्याचा हक्क गमवायची भीती. आकाश तिची ही भीती समजत होता, म्हणून त्याने आराध्याला कमरेतून पकडून आपल्याकडे ओढले आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला की तुझ्या डोक्यात जे हे उलट विचार चालले आहेत त्यांना बाहेर काढ, समजलं? तुझ्याकडून तुझा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. तू गोलूची आई आधीही होतीस आणि पुढेही राहशील. जे प्रेम कधीच त्याच्या नशिबात नव्हते ते तू त्याला दिले आहेस, त्यामुळे तो तुझा मुलगा आहे. म्हणून आपल्या या छोट्याशा डोक्यावर फालतू गोष्टीचा जास्त तणाव देऊ नकोस, समजलं बायको? आराध्याने तोंड वेडे करून त्याच्याकडे पाहिले तेव्हा आकाशला तिच्या या निरागसतेवर प्रेम येत होते आणि त्याने खूप प्रेमाने तिला किस केले. आराध्याने त्याला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाली, जरा स्वतःवर कंट्रोल ठेवा मिस्टर हजबंड, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. तेवढ्यात कोणीतरी दरवाजा वाजवला तेव्हा आराध्या आकाशच्या बेडवर उठून बाजूला पडलेल्या स्टूलवर बसली. दरवाजा उघडला तेव्हा तिथे रणजित होता आणि त्याच्या कडेवर गोलू. रणजित आणि अधिराज आत आले तेव्हा आराध्याने गोलूला पाहून विचारले की गोलू बाळा, तू माऊ आणि दीदीसोबत घरी का नाही गेलास? त्यावर गोलूने क्यूट चेहरा करून म्हटले, मम्मा, तू आणि डॅडा तर इथेच होतात, मग मी घरी जाऊन काय केलं असतं? त्याच्या बोलण्यावर आराध्या हसली. अधिराजने गोलूला तिच्या कडेवर देत म्हटले, हे घे, आपल्या मुलाला सांभाळ. मला नाही वाटत की गोलूला त्याच्या आईपेक्षा चांगलं कोणी सांभाळू शकतं. असे म्हणून त्याने प्रेमाने आराध्याच्या डोक्यावरून हात फिरवला. आराध्याला कधीच आपल्या डोक्यावर वडीलधाऱ्यांचा हात जाणवला नव्हता, पण आज तिला वाटले की कोणीतरी मोठी व्यक्ती तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. रणजितने आराध्याला म्हटले की आराध्या, मी माझं वचन पाळू शकलो नाही. मी तुला प्रॉमिस केलं होतं की मी कोणालाही काहीही होऊ देणार नाही. पण आकाश त्याचे बोलणे मध्येच तोडत आराध्या म्हणाली, भाऊ, ते आता अगदी ठीक आहेत आणि माझ्यासाठी ते पुरेसे आहे. तुम्हाला माहीत आहे की या फॅमिलीने मला जे प्रेम आणि आपुलकी दिली आहे त्यामुळे मी आता इथून कोणालाही गमावणं सहन करू शकत नाही. मग ती आकाशकडे पाहून म्हणाली, विशेषतः त्या माणसाला ज्याने मला हे सुखाने भरून आयुष्य दिलं. तेवढ्यात डॉक्टर समर्थ रूममध्ये आला आणि तो आपल्या फोनवर काहीतरी करत होता. आकाशने त्याला पाहिले आणि म्हटले, बस कर आता, आता काय त्या फोनच्या स्क्रीनमध्ये घुसणार आहेस का? समर्थने तेव्हा आपले डोके वर करून त्याला पाहिले आणि त्याच्याकडे चालत गेला. त्याने आपला फोन आकाशसमोर धरला.
जो एक व्हिडिओ होता ज्यामध्ये आराध्याने स्वतःला मिस आकाश रॉय म्हणून जाहीर केले होते. आकाशने हा भाग मिस केला होता, त्यामुळे तो तो व्हिडिओ खूप निरखून पाहू लागला. रणजित आणि अधिराज सुद्धा तो व्हिडिओ पाहू लागले आणि आराध्याने बोललेले प्रत्येक शब्द आकाशच्या मनाला सुख देत होते आणि त्याला तिचा प्रचंड अभिमान वाटत होता. आराध्याला आता थोडं विचित्र वाटू लागले, म्हणून तिने तो फोन आकाशच्या हातातून हिसकावून घेतला आणि म्हणाली की आता बस करा तुम्ही सगळे आणि मिस्टर रॉय, तुम्ही गुपचूप आपले औषधं घ्या आणि आराम करा. सगळे आराध्याची ती ओशाळलेली अवस्था समजून हसले. मग रणजितने समर्थला विचारले की आपण याला घरी कधी नेऊ शकतो? तेव्हा समर्थ म्हणाले, जेव्हा मन होईल तेव्हा घेऊन जा. याची जखम इतकी खोल नाहीये, ती लवकरच भरून येईल, त्यामुळे तुम्ही याला घरी नेऊ शकता. आराध्याही घरी जाण्यासाठी खूप उत्सुक होती, म्हणून तिने समर्थला विचारले की आपण आजच घरी नाही जाऊ शकत का? समर्थने आराध्याचा निरागस चेहरा पाहिला आणि म्हणाला, ठीक आहे जा, पण सांभाळून, कारण बाहेर खूप मीडिया टपून बसलेली आहे, त्यामुळे लक्ष द्या. आराध्याने होकारार्थी मान हलवली आणि रणजितला म्हणाली, मी गाडी तयार करायला सांगते, मग Roy House ला निघूया. असे बोलून तो तिथून निघून गेला आणि बाकी सगळे घरी जाण्याची तयारी करू लागले. बाकी पुढील भागात. आजचा भाग कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अधिराजच्या येण्याने कथेला एक वेगळीच उंची मिळाली आहे असे तुम्हाला वाटते का? आकाश आणि आराध्याचे हे नाते आता कोणते नवीन वळण घेईल? कथेच्या पुढील भागासाठी जोडलेले राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.